नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बघा चिखली तालुका पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणी आपण आज आलो आहे. तर आपण ज्यांच्या रानात आलो आहे तर त्यांची आपण मुलाखत घेऊ. नमस्कार बाबा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. मी चिखली गावचा आहे, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
कोण? अच्छा, तुमचं नाव काय सर?
माझं शिवाजी दत्तू मिसाळ.
बरं, आता हा जो तुमचा जो कांद्याचा प्लॉट आहे हा किती दिवसाचा आहे आणि ह्याची लागण कधी केली होती?
ही 10 नोव्हेंबरला झालेली लागण.
10 नोव्हेंबर आणि आज आहे जवळपास
हां, 25 जानेवारी.
जानेवारी.
25 जानेवारी, म्हणजे जवळपास 2.5 महिन्याचा हा कांद्याचा प्लॉट आहे.
हां, हो.
बघा आता ह्या प्लॉटला तुम्ही काय वापरलं होतं त्याच्या तुम्ही मला दाखवू शकाल का?
हे काही त्याचं नाव येत नाही.
आपण ह्याला दिलं तर भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक.
बुवास्त्र आणि ग्रो मॅजिक दिलं होतं. तर बघू शकता तुम्ही हा कांद्याचा जो प्लॉट आला आहे हा ॲक्च्युली हा जे खत आहे बाबा हे तुम्हाला कोणी दिलं होतं?
हे तुमच्या कंपनीने दिलं ते.
बरं, तर हे त्यांच्या मुलगी आहे, तर तुमचं परिचय सांगा मॅडम.
वैशाली वनवे, राहणार जामखेडला.
आता तुम्ही ह्यांना तुमच्या वडिलांना तुम्ही खत दिलं होतं हे?
हो.
बरं, आपण बघूया की ह्या कांद्याला काय रिझल्ट आला आहे. बघा हा जो कांदा आहे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढलेली आहे. अजून बाबा 2-4 कांदा तुम्ही उचला डायरेक्ट ह्याच्यातून. बघा हे असे प्रकारे कांदा आला आहे. तुम्ही बघू शकता हा जो कांदा जो आहे हा कांदा या साईजचा झालेला आहे. ह्याची पांढऱ्या मुळ्यांची संख्या वगैरे पहा अशी जबरदस्त आहे. ह्या पहा हा जो कांदा जो आहे हा या पद्धतीचा कांदा आहे. तर बाबा तुम्ही हे जे खत वापरून तुम्हाला कसं वाटते, तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी.
ओके, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
चांगला रिझल्ट आहे. सांगणार ना, मार्गदर्शन करणार नाही ह्या खताचं.
अच्छा,
हां, कंपनीचं.
बरं बरं, चालतंय.
हां, करणार.
बघा मित्रांनो कसा असा जबरदस्त असा रिझल्ट आला आहे. म्हणजे हे आपला इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट वापरून असा सेंद्रिय शेती काळाची गरज. Thank you.